नमस्कार मैत्रिणींनो, Madhuri's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी खूप दिवसांनी व्हिडिओ टाकत आहे. आज आपण पीठ भरून शिमला मिरची कशी बनवायची याचा व्हिडिओ बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. मी येथे एक पाव शिमला घेतली आहे. आता मी ती कापून घेणार आहे. शिमला कापताना चार बाजूने कापायची, म्हणजे हे बघा, आणि हे बघा, तर यातील ज्या बिया आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, मी या शिमलामधील सगळ्या मिरच्या बिया काढून घेतल्या आहेत. तर अशा प्रकारे या सर्व मी शिमला कापून घेणार आहे. हे बघा, मी चारी बाजूने शिमला कापून घेतली आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला यात छान पीठ भरता येईल आणि शिजतातही छान त्या, म्हणून आपण या चारी बाजूने कापून घेतल्या आहेत. जसं आपण सगळे वांगे करतो त्या प्रकारेच आपल्याला कापून घ्यायचे आहेत, फक्त यातील बिया काढून घ्यायच्या आहेत. मी येथे एक पाव शिमला स्वच्छ धुवून चारी बाजूने कापून घेतली आहे आणि त्यातील पूर्ण बिया काढून घेतलेल्या आहेत. आपल्याला जेवढ्या शक्य असतील तेवढ्या बिया यातील काढून घ्यायच्या आहेत. आता मी यासाठी सारण तयार करणार आहे. हे बघा, मी येथे 4 ते 5 चमचे डाळीचे पीठ घेतले आहे. त्यात मी थोडा शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे. ही आमची गावाकडची पारंपरिक पद्धत आहे. तर बरेच जण हे सारण आहे ते थोडं फ्राय करून घेतात, म्हणजे ते थोडं भाजून घेतात. तर मी ते न भाजता तुम्हाला करून दाखवणार आहे. हे बघा, यात मी 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचे कूट टाकले. मी येथे 1 चमचा लाल तिखट आणि अर्धा टीस्पून हळद घेतली आहे. अर्धा चमचा जिरे घेतले आहे. थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. माझ्याकडे कोथिंबीर संपली होती म्हणून जेवढी अवेलेबल होती तेवढी टाकली मी. आणि चवीनुसार मीठ घेतले आहे. तर मी हे सर्व एकजीव करून हे पाण्याने भिजवून घेणार आहे. आपण जसे भजे काढतो तर त्याप्रमाणे पीठ भिजतो, तसेच आपल्याला हे सारण पाण्याने भिजवून घ्यायचे आहे. हे बघा, मी आता हे थोडे थोडे पाणी टाकत भिजवून घेत आहे. जेवढे पाणी लागेल तेवढेच टाकायचे आहे, जास्त नाही टाकायचे, जास्त पातळ पण नाही करायचे.
आपले सारण तयार झाले आहे. आता हे आपण शिमलामध्ये भरून घेणार आहोत. मी तुम्हाला भरून दाखवते. हे बघा, ही शिमला घेतली, यात चारी बाजूने लागेल असं स्टफ करायचं आहे. बरेच जण शिमला पण थोडी फ्राय करून घेतात, पण मी ते न करता डायरेक्ट शिजवणार आहे. म्हणूनच ही अशी पद्धत आजपर्यंत यूट्यूबमध्ये कोणीही दाखवलेली नाही आहे. ही आमची गावाकडची पारंपरिक पद्धत आहे. तर मी हे पूर्ण शिमलामध्ये पीठ भरून घेतले आहे असे. तर या प्रकारे मी पूर्ण शिमला भरून घेणार आहे. अशा प्रकारे मी सर्व शिमला पिठाने भरून घेतलेली आहे आणि थोडेसे वरती पण पीठ लागलेले आहे. तर मी आता गॅसवर कढई ठेवली, त्यात मी तेल टाकणार आहे. मी यात 2 डवली तेल टाकले. तेल थोडे गरम झाले. आता मी यात शिमला टाकत आहे. अशा प्रकारे मी या सर्व शिमला टाकल्या. आता मी यात थोडे हे जे पीठ आहे त्यात थोडे पाणी टाकून हे टाकून देणार आहे यात. आता मी या सर्व शिमला टाकल्यानंतर यावर मी झाकण ठेवत आहे आणि हे 5 ते 10 मिनिट आपल्याला ही एक बाजू अशी शिजू द्यायची आहे. नंतर मग आपल्याला उलट करायचे आहे आणि गॅसची फ्लेम ही थोडी मीडियमच ठेवायची आहे, जास्त फुलही नाही ठेवायची, म्हणजे जेणेकरून आपली शिमला खाली कढईला चिटकणार नाही. आता 10 मिनिटे झाली आहेत.
बघा, आपल्या शिमलाचे जे तेल टाकले आहे ते तसेच आहे. आता मी हे उलट करून घेणार आहे. आपण जे पाणी टाकले होते ते पूर्णपणे आटून गेले आहे. अशा प्रकारे तेल आणि पाणी यामध्येच फक्त आपल्याला शिमला शिजवायची आहे. पाणी मी थोडेच टाकले होते. तर मी या पूर्ण शिमला उलट करून घेणार आहे. या शिमलाची चव खूपच छान लागते, तुम्ही एकदा करून बघा. आपण आधी जे शिमला फ्राय करून घेतो त्याची आणि याची चव वेगळी लागते. आता मी हे सर्व उलट करून घेतले आहे आणि आता यावर झाकण ठेवत आहे. आता हे परत आपल्याला 10 मिनिटे असेच शिजवून घ्यायचे आहे आणि गॅसची फ्लेम ही कमीच राहू द्यायची आहे. आता मी हे झाकण काढून घेत आहे. 10 मिनिटे झाली आहेत आपली आणि हे बघा, छानपैकी आपली इथे शिमला शिजून गेली आहे, पूर्ण पाणी आटून गेले आहे. आपण जे मध्ये पीठ भरले होते ते सुद्धा छानपैकी शिजले गेले आहे. हे बघा, शिमला छानपैकी शिजले गेले आहे आणि आतील पीठ सुद्धा खूप छान शिजले गेले आहे. तर बऱ्याच जणांना असे वाटत असेल की आत कच्चे पीठ टाकल्यामुळे ते शिजले गेले नसेल, पण ते सुद्धा तेल आणि पाणी टाकल्यामुळे छानपैकी शिजले गेले आहे. अशा प्रकारे आपली भरून शिमला तयार आहे. ही माझ्या मम्मीची रेसिपी आहे. खरं तर माझी मम्मी माझ्यापेक्षाही खूप छान करते. पुन्हा कधी असा प्रसंग आला की मी जर माहेरी गेली तर तो सुद्धा मी व्हिडिओ नक्कीच टाकेल मम्मीच्या हाताचा. तर मी हे मम्मीचे बघून बघून ही रेसिपी तयार केली आहे. तर तुम्हीसुद्धा एकदा नक्कीच करून बघा, तुम्हालासुद्धा आणि तुमच्या घरच्यांनासुद्धा खूप छान ही रेसिपी आवडेल. पुन्हा पुन्हा तुम्ही एकदा करून बघाल तर पुन्हा पुन्हा हीच रेसिपी कराल. अशा प्रकारे मी गॅस आता बंद करत आहे आणि आपली शिमला खाण्यासाठी रेडी आहे. तर आपण ही चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकतो. शक्यतोवर चपातीसोबत छान लागते म्हणून आपण पोळीसोबत खाऊ शकतो. अशा प्रकारे आपली ही भरलेली शिमला तयार आहे. जर तुम्हाला माझी ही शिमला मिरची आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.